जायला लागेल ते आपल्याला.
चलो. आता काहीतरी बोलतात, ब्युटी पार्लरमध्ये करतात ना, तर आता आम्ही इथं सेम नॅचरल पद्धतीने. आले आले आले, इकडे या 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 या, कॅमेरा या, व्हिडिओ फोटो ना काढू शकत. तो पावायला भारी आहे.
अंगठ्यावर आहे मी.
इथून घसरला का डायरेक्ट खाली. जय माता दी. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे Kondeshwar ला आणि हा आमचा असाच दिनचर्या व्लॉग आहे. म्हणजे आम्ही सॅटर्डे संडे असंच कुठेतरी फिरत असतो. तर आज विचार केला तर व्लॉग बनवूया, कारण खूप दिवसांनी व्लॉग आलेला नाही आहे आणि यूट्यूबवर पण ते व्लॉग टाकल्यानंतर रीच पण तशी भेटत नाही. आपण चाललेलो आहे Kondeshwar ला आणि हा जुगाड करून मी माईक ॲड केलेला आहे. टेंट घेणार होतो,
घ्यायचं ना चेक करायला.
जड होतो, कुठं घेशील, जाम जड आहे.
किती जड आहे? किती? अरे वजन तर सांग.
ती मंडपातून आई शपथ, पाऊस भरले बघ. गणपती बाप्पा मोरया. बंद बंद.
दिवसच जायला लागेल ते आपल्याला.
चलो.
मी 4K footage चालू केला होता पण चालूच नाही झाला. आता जाताना दाखवलं.
अरे बंद काय करतो
बंद करायचं असतं
बंद
येता जाताना. हो, येता जाताना बंद करायला सांगितलं.
नाही अरे तो बाहेरचाच असतो.
Kondeshwar Mandir हे मंदिर शिवकालीन किंवा मध्ययुगीन काळातील असल्याचा अंदाज आहे. Kondeshwar या नावामध्ये एक अर्थ आहे. कोंड म्हणजे डोंगर आणि श्वर म्हणजे देव, म्हणजेच डोंगरात वसलेला देव. आपल्या शिवशंकराचा सुंदर निसर्गमय निवास. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघितला की हे नाव अगदी योग्य वाटतं. डोंगराच्या कुशीत वसलेले हे शांत ठिकाण पाहिलं की खरंच मन प्रसन्न होतं. काही स्थानिक लोकांच्या मते इथे पूर्वी ऋषीमुनी तपश्चर्या करायचे, म्हणून हे ठिकाण आजही शांती आणि साधनेसाठी प्रसिद्ध आहे.
चांगला का 4K का 30?
4K ना. आता इथून वरती आता पाणी नाही म्हणून आम्ही चाललोय, नाहीतर मोठी रिस्क घेऊ नका असे की तुम्ही पण असं, कारण इथं आता पाणी तेवढं नाही आहे बघितलं तर. चल
थांबव ना का, आपण पहिलेच आहे पाण्यात उतरणारे वाटतं.
जय शंभो नारायण. भिजली रे बँड.
तुला किती 4 दिवस झाले पायात तर मारत होतो. मला असं वाटतं ना, तिथे मारण्यापेक्षा हा पाणी लांब भेटेल.
हा कालिका मातेचं मंदिर आहे असं पाण्यामध्ये, पण इथं मला जरा असं वाटतं खोल आहे, खोल आहे.
आहे आहे.
आता हा एवढा हा दिसतो ना, हा तोच किती खोल असेल. तर एकदम मी तुम्हाला पाण्यामध्ये पण कॅमेरा टाकून दाखवतो, कारण आधी आता वॉटरप्रूफ आहे तर टाकून.
पाण्याची स्वच्छता पण दाखव.
इथे इथे इथं मासे आहेत, हे इथं मासे आहेत, इथे इथे.
तो मासे पण आहे.
आता काय बोलतात त्याला रे, मासे खातात ते पायाला, हा ते काहीतरी बोलतात, ब्युटी पार्लरमध्ये करतात ना.
काय माहित
तर आता आम्ही इथे सेम नॅचरल पद्धतीने, आणि आपला कॅमेरा तर आहेच, दोघांचे पाय आम्ही टाकतो पाण्यामध्ये.
फ्रेंडली का नाही समजायला.
आले आले आले.
होईल जेव्हा हे भरेल आणि
सकाळी येण्याचा हाच फायदा आहे की क्राऊड कमी, म्हणजे क्राऊड म्हणजे 3-4 जण आहेत फक्त आम्ही,
whatever you can
आणि सॅटरडे असून सुद्धा, म्हणून कधी पण सकाळी.
and don't throw your bottle. एक भेटला पाहिजे आपण तरी.
काय
असे करून गेला पाण्यात बाटली भेटली
घे ते घे, इकडे ठेव कचरा डब्यान.
का का म्हणजे डायपर विपर टाकले ते बघ.
ते तिकडून पावत ह्या आले त्याला, रिव्हर्स विवर्स येत असेल.
रिवर्स बाटली पण मला तशीच वाटते. असं ते मी ते लागेल तर घेऊन ये.
बरोबर आहे ना?
काठी पण पाहिजे तुला.
राहू दे ना. येताना फुटेज चालू केला नव्हता 4Kमध्ये, पण आता थोडासा उजेड वाढला, आता अजून भारी येईल त्यापेक्षा. आणि आपण आता वरती चाललो आहे त्या गावाकडे, इकडे या साईडने वरून कसं दिसतंय त्यासाठी. इकडे यायचं म्हणजे झिरो ट्रेकिंग.
कारवाडीला चाललो आपण आता. कारवाडी
भाई बंगला इकडे कोणतरी शेट असेल. <laughs> वा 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 वा. इकडे यायचं म्हणजे झिरो ट्रेकिंग, काहीच नाही, गाडीवर यायचं, गाडीवर जायचं. फक्त थोडासा जर आपण जर आता पुढे जाऊन आपण वॉटरफॉलकडे पण जाणार आहे, तो चालू आहे का नाही ते नाही माहीत अजून. तिकडे थोडासा ट्रेक आहे थोडासा.
जे थांब इथं फोटो काढू.
इकडे या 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 या
जाऊन दे, नको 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 चढ झालं बाई, आता पार्टनर येईल.
या या ये, चालला. चला, फोटोशूट, सिनेमॅटिक शूट झालेला आहे,
काय नुकसान मला बघू दे चालू केलं एकदा गोल फिरवतो.
चालू आहे. Enjoy the view.
नाही, आहे आहे वडापाव. वडापाव खायचा आहे का?
काही गरज नाही, चालू नसेल अजून जास्त. काका तर
नाही.
तुम लोग ये रास्ते से आए, उधर सिगरेट की दुकान थी,
नाही
की दुकान थी.
नाही. काय विचारायला आला असेल?
काय
सिगरेट का दुकान आहे का इथं?
तर त्याचा आकार बघ ना.
अच्छा गावात तुला कसा ओळखला? नाही मिलेगा मिलेगा मुझे नाही मालूम. चला वॉटर बोलला या मीटर गँग.
पण
मला नाही माहित बाबा. ओय रस्ता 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 रस्ता.
नवीन रस्ता बनवता बनवता कधी जुन्या रस्त्याची जाऊच नाही.
मैत्री फार्म बाई, ओ बाई.
<laughs> गावात वाचलो बाई वाचलो.
Badlapur पुणे, आपला Badlapur पनवेल हायवे. ये बाडी भेंडी नदी काय भारी होती ना रे इथं.
हा ना, माझ्याकडे अजून आहेत ते व्हिडिओ.
माझ्याकडे पण आहे. अरे यार, पहिल्यांदा मी वॉटरफॉलला आलो होतो तेव्हा काय नदी होती इथं. आता नाला बनवून ठेवलं. ह्योच आहे ना, हीच आहे ना, हीच आहे ही बघ, हीच नदी.
हो.
नको नको नको, चलो
आता इथं घातलं आणि नंतर शेतातून आपण उड्या मारत गेलेलो.
भाई. पवायला लय मजा आली असते इथं. जाऊ दे आता.
हा तो पण तोडला तेव्हा आपण उड्या टाकलेल्या.
हो मग तोच सांगतो ना मी.
तो वाला व्हिडिओ नाही का, घे माझ्याकडून घे, माझ्या फोनमध्ये असेल. आवाज इकडून येतोय.
चल बघू सर.
खाऊन आलेस तू?
हा प्रोटीन पिऊन आलो
खाऊन आला? हा भाऊ आज आला गेलो वाटतं संध्याकाळी जिमला.
एक स्कूप.
संध्याकाळी जाऊन बॅक मारून येतो.
नाही नाही नाही, बंद आहे वाटते.
अरे आवाज येतोय.
म्हणजे कशाला रस्ता गेला पण झाडा कशाला तोडले नाही एवढे? ती चालले ना ते. ठीक आहे चालेल चल.
डॉक्टरवाले आहेत बघ, डॉक्टर ब्रँडवाल्या, त्यावाले घेऊ.
ओके, नदी चालू झालेली.
काय नीट.
सरकतोय भाई पाय.
अरे तो पावाला भारी आहे, पावाला भारी आहे.
तो भारी आहे. हा, आणि पवासाठी टाकलं त्याला. आपल्याला त्या बाजूलाच जायचं, तिथं बसायचं.
ए भाई खोले खोले चेकिंग आपण याच्यात चेक करू ना. तिथे खोल आहे तो इथे चेक करायचा. आहे आहे खोल.
इथं बघ, असं काढायला लागेल बघ.
आता याच्यात हवा निघतंय. आता असा खेचला तर आतमध्ये पाणी.
कॅमेराच्या मागे बघ.
आयला नवीन, वा नवीन इन्व्हेशन. नको जाऊ तू, नको जाऊ.
भैया सांगतोय तिकडे खोल आहे, किती अराउंड 6 फीट खोल आहे. माझी जाऊ नको जाऊ,
चालेल तू कॅमेरा
अंगठ्यावर आहे मी. जय, त्या बाजूला नको जाऊ, तो गेले तिकडे. तुला
कॅमेरा यायला पाहिजे होता.
इकडून ये. हा ये.
आता मी चाललेलो आहे जिथून वॉटरफॉल चालू होतोय तिकडं. बघू म्हणजे तिकडे रस्ता आहे का. <laughs> धबधब्याच्या उगमस्थानी एवढी मराठी नको.
इथून आहे का इथून आहे?
चल चल इकडून चल.
यो वाला ट्रेक जरा हे वाटतं रे.
काय ना होणार. यो, ये. नीट हा, तिकडूनच आहे. असं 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 असं.
भाई बेकार.
ए भाई, काटच येते.
चला रिटर्न.
नाही, इथून नाही. कन्स्ट्रक्शन भेंडी, एक डोंगर ठेवला नाही. काय करशील आता? सगळ्या एरियाची वाट लावायला घेतली रे, सगळ्या एरियाची वाट लावायला घेतले.
हा हो, ज्याची जागा आहे तोच बोललो तोडायला.
एवढा भारी नदी, एवढी भारी नदी, एवढा भारी वॉटरफॉल अजून 4-5 वर्षांमध्ये मला तरी ना वाटत दिसेल. कारण आता JCB बघितलंच तुम्ही, सर्व सपाट करायला लावलं. हा ठीक आहे, म्हणजे त्याने तिथं फार्म हाऊस वगैरे जाऊन झाडं लावली तर ठीक आहे. आणि ही आपली माणसं ही काय बाजूला तरी ठेवतात. ए भाई, ए भाई, इथून घसरला का डायरेक्ट खाली. जय माता दी.
यो वाला पॉइंट बघ भाई, इथं तर भाई
बघ वॉटरफॉल
इथं बसू शकतो आपण. तो ना कॉलर थांब ना.
सगळे.
एक पण होणार, एकच झाला. चल.
यहाँ पे वाटरफॉल है क्या?
नीचे से वो आदमी आए, देखो उधर से जाओ.
वाटरफॉल वहां से ऊपर जाना है वाटरफॉल के या फिर नीचे? तो वहां से जाओ, वो आ रहे हैं ना, सीधे सीधे जाओ,
हाँ हेलो, चप्पल टोटल बोल रहा हूँ. यहाँ से जाओ ना ऐसा
गिर जाएंगे ना. यहाँ से जाने को डर लगा.
तो वैसा ही है अभी क्या है.
क्या मजाक कर रहे हो? ऐसे नहीं आए थे.
नहीं तो वो नीचे से जाओ ऐसा, वो उधर से वो छोटा सा रास्ता है,
सीधे सीधे जाओ ना.
सीधे भी जा सकते हो, उतना कुछ है नहीं मुझे लगता. जैसा यो भाई, यो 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 यो
मी पडलो, मी पडलो, मी पडलो म्हणून बोलतोय, नाही निघणार ती वेल.
जैसे एक रास्ता था ना, ये नहीं है वाटरफॉल.
ये डंगर है कि Kondeshwar है?
यही
यही है वाटरफॉल. ऐसा जाके फिर ऐसा जाना पड़ेगा.
नो, डंगर वाटरफॉल का बात कर रहे हो?
हम लोग वही,
कौन सा?
डंगर वाटरफॉल?
हाँ हाँ वही वही.
नो, डंगर वाटरफॉल वो ब्रिज के नीचे से ऑपोजिट जो सीधा रास्ता जाता है ना, वहां से जाता है. ये पता नहीं, ये दूसरा कोई तो एक डैम है.
ये तो ये 4-5 साल हम इधर ही आ रहे हैं, दूसरा तो वाटरफॉल एक ही है.
ये वाटरफॉल ही है, बट इसका कैसा कंस्ट्रक्शन में वो चला गया.
ठीक है, चल इधर चुपचाप.
अरे चल ना फिर चल.
है ना वही घरी.
I am done, चल.
आता आमचा परतीचा प्रवास चालू आहे आणि आता हा ब्लॉग मी इथंच थांबवतो. तेवढा काही जास्त ब्लॉगमध्ये काही नव्हता, पण एक दिनचर्या ब्लॉग होता आमच्यासाठी की आम्ही दर सॅटर्डे संडेला कुठेतरी फिरत असतो. तर मी विचार केला की खूप दिवसांनी ब्लॉग टाकलेला नाही मी, तर एक ब्लॉग टाकूया. आणि एक मोठी सिरीज येणार आहे ब्लॉगची, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून करून ठेवा आणि लाईक करा, शेअर करा. ओके, चलो बाय.